जिल्हा परिषद कृषी सभापती यांच्या दालनात आयोजित बैठकीत कृषी विभागाच्या खरीप हंगामाच्या पेरणीपूर्व तयारीची झाडाझडती घेण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद कृषी सभापती यांनी अवैध खते पुरवठा करणाऱ्या कंपन्यांवर तसेच बोगस बियाणे विकणाऱ्या कृषी केंद्रांवर गुन्हे दाखल करून परवाना रद्द करण्याचे निर्देश दिले. दरवर्षी खरीप आणि रब्बी हंगामात शेतकऱ्यांचे बियाणे तसेच खतांचा प्रश्न ऐरणीवर लागलेला असतो. तसेच खरीप हंगामात जास्त प्रमाणात खते व बियाणे पुरवठ्यासंदर्भात विविध तालुक्यातून शेतकऱ्यांच्या विविध तक्रारी समोर येत असतात. या तक्रारींवर जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाचे नियोजनशून्य कारभार जिल्हा परिषद कृषी सभापती यांच्या दालनात झालेल्या आढावा बैठकीत समोर आले आहे. खरीप हंगाम आता शेतकऱ्यांच्या तोंडावर आलेला असून शेतकऱ्यांकडून बियाणे आणि खते यांच्या संदर्भात असलेल्या तक्रारीवर तोडगा काढण्यासाठी जिल्हा परिषद कृषी सभापती योगिता रोकडे यांनी आपल्या दालनात कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये खतांचे दर तसेच बियाणाचे दर आणि बियाणांचा साठा या संदर्भात जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाकडून योग्यरित्या माहिती घेण्यात आली होती. तसेच बोगस बियाणे आणि खतांचा पुरवठा याविषयी कारवाईसाठी नेमलेले भरारी पथक सध्या करतात तरी काय असा प्रश्न या बैठकीत समोर आला आहे. तसेच मागील वर्षी बोगस बियाणे तसेच खतांचा पुरवठाविषयी आलेल्या तक्रारी बघून कारवाई करणारे भरारी पथक यांनी बोगस बियाणे विकणाऱ्या कंपन्यांवर आणि कृषी केंद्रांवर दुर्लक्षित केल्याचा आरोपही या बैठकीत करण्यात आला होता. यावर जिल्हा परिषद कृषी अधिकारी यांनी बोगस बियाणे आणि तसेच खतांच्या पुरवठा काळाबाजारविषयी योग्य कारवाई करण्याचे आश्वासन या बैठकीत दिले असून लवकरात लवकर बोगस बियाणे तसेच खतांच्या पुरवठ्यात काळाबाजारविषयी नियोजन करण्याचे या बैठकीत सांगितले आहे. शेतकऱ्यांना खते व बियाणे यांचा पुरवठा कुठे आणि किती उपलब्ध आहे, खतांच्या वाटपात होणारी काळाबाजारी रोखण्यासाठी भरारी पथकांनी याची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा असे निर्देश जिल्हा परिषद कृषी सभापती योगिता रोकडे यांनी आयोजित आढावा बैठकीत कृषी विभागाला दिले आहे.